भंडारा जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या प्रचार सभांनी जोर पकडलेला आहे. अशामध्ये आज भंडारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या मी दसरा ग्राउंडमध्ये इथे आहे. आपण पाहू शकतो, मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य असं स्टेज इथं उभारण्यात आलेलं आहे. पोलीसचा फौजफाटा आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीसंबंधी आज भंडाऱ्यामध्ये दसरा मैदानमध्ये आमदार नरेंद्र भोंडेकर आणि अश्विनीताई भोंडेकर जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, यांच्या प्रचाराकरिता स्वतः एकनाथ शिंदे, ज्यांचं भंडारावर नेहमीच प्रेम राहिलेलं आहे, अनेक विकासा कामे त्यांनी दिलेली आहेत, अशामध्ये आमदार नरेंद्र भोंडेकर साहेब आणि अश्विनीताई भोंडेकर यांच्या प्रचारार्थ आज एकनाथ शिंदे हे भंडारा जिल्ह्यामध्ये येणार आहेत. आपल्याबरोबर भंडाराचे विधानसभेचे आमदार स्वतः इथं उपस्थित आहेत. काय आजचं हे आयोजन आहे आणि या आयोजनामागच्या या प्रचारादरम्यान एकनाथ शिंदेकडून भंडाऱ्यांना आणखी काय विकास कामांची सुरुवात आहे? अं, भाऊ, काय सांगणार? आज एकनाथ शिंदे यांची प्रचार सभा आहे, अश्विनी ताईचं नगराध्यक्ष पदाची त्यांची उमेदवारी आहे. काय आहे आजचं आयोजन?
अ, आज पक्षासाठी अ, खूप महत्त्वाचा दिवस आहे. निवडणुकीमध्ये जेव्हा आपला नेता येतो तेव्हा पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण होतो आणि द- जेव्हा जेव्हा भंडाऱ्यामध्ये शिंदे साहेब आले तेव्हा त्या भंडाऱ्यासाठी काही ना काही देऊन गेलेत. अपेक्षित आहे भविष्यामध्ये सुद्धा शिंदे साहेबांचं प्रेम आणि असंच त्यांचा कृपादृष्टी आमच्याकडे राहावं आणि भंडाऱ्याचा जितका त्यांनी काम दिलेलं आहे, जितका निधी दिला आहे, भविष्यात तसंच द्यावा, जेणेकरून भंडाऱ्याच्या विकासामध्ये अजून आम्हाला एक भर पडेल.
प्रचारार्थ सभा आहे, शक्ती प्रदर्शन आहे, किती लोकांची संख्या आणि काय राहणार आहे असं आजचं?
नाही, आमची शक्ती प्रदर्शन वगैरे आम्ही पहिल्याच दिवशी दाखवलं होतं, आता आम्हाला दाखवायची गरज नाही आहे. परंतु आठ ते दहा हजार लोक राहतील असे भंडारा शहराची अपेक्षा आहे आणि आता बघू.
नरेंद्र भोंडेकर हे विधानसभाचे आपले आमदार सुद्धा आहेत आणि अश्विनीताई स्वतः इथले उमेदवार सुद्धा आहेत. आज सायंकाळी प्रचार सभेचं मोठं आयोजन करण्यात आलेलं आहे. भंडारेकरांना मोठ्या संख्येत इथं उपस्थित राहतील अशी त्यांची अपेक्षा आहे.